आता लाडके भाऊ होणार पोरके, पुन्हा बेरोजगारीची कुऱ्हाड, नवीन उमेदवारांना मिळणार संधी. बघूया आजची बातमी सविस्तर. बघा, सदर बातमी अकोला जिल्ह्यातील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत विविध आस्थापनांमध्ये कार्यरत असणाऱ्या जिल्ह्यातील तब्बल 2686 प्रशिक्षणार्थींचा अर्थातच लाडके भाऊंचा 6 महिन्याचा कार्यकाळ पुढील महिन्यात संपणार आहे. त्यामुळे सुमारे 2000वर लाडके भाऊ पोरके होतील व त्यांची जागा या आधीच अर्ज करणाऱ्या अर्जदारांना संधी मिळेल. परंतु त्यासाठी संबंधित आस्थापनांना कौशल्य विकास विभागाकडे मनुष्यबळाची मागणी नोंदवावी लागेल. प्रत्येक युवक युवतींना शिक्षणानुरूप रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी युवक युवती आणि त्यांचे पालक जागरूक असतात. राज्य शासन देखील त्यांच्या रोजगार निर्मितीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असते. युवक वर्गाचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वेळेत योग्य मार्गदर्शन आणि व्यवसाय करणाऱ्यांसाठी शासन विविध योजनांच्या माध्यमातून भांडवल उपलब्ध करून देते. दरम्यान रोजगार इच्छुक युवक युवती आणि रोजगार देणाऱ्या विविध आस्थापना यांच्यामध्ये संवाद आणि समन्वय साधून उद्योग क्षेत्राला आवश्यक असणारे कुशल मनुष्यबळ आणि युवा वर्गाला रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जुलै 2024 पासून सुरू केली. त्या अंतर्गत प्रशिक्षणासाठी इच्छुक असलेल्या युवकांनी नोंदणी केली. त्यापैकी 2000वर युवकांच्या हाताला काम देखील मिळाले. परंतु आता त्यांचा 6 महिन्याचा कालावधी संपणार असून त्यांच्या जागी नवीन बेरोजगारांची नेमणूक होईल. बघा, पुन्हा बेरोजगारीची कुऱ्हाड. राज्य सरकारने जुलै 2024 पासून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना कार्यान्वित केली. योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 2686 युवा प्रशिक्षणार्थींना विविध आस्थापनांमध्ये प्रशिक्षणाची संधी मिळाली. त्यांचा 6 महिन्याचा कार्यकाळ लवकरच संपणार आहे. त्यामुळे गत महिन्यात या प्रशिक्षणार्थींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मुदतवाढीची मागणी केली होती. मात्र अद्याप या संदर्भात कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे पुन्हा बेरोजगारीची कुऱ्हाड पायावर पडते का काय अशी शंका निर्माण झालेली आहे. तरी लवकरात लवकर शासनाने काहीतरी निर्णय घेऊन मुदतवाढ मिळावी हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.